नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्याला. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. गुड मॉर्निंग म्हणण्यापेक्षा गुड आफ्टरनून म्हणलं तर चालतंय. चला, जेवण झालं आमचं. जे बाहेर गेलतो तिथं जेवण करून आलोय. आणि आईला पण दोन पोळ्या दिल्यात बांधून, सवासण्या होत्या आज पौर्णिमेच्या, त्याच्यामुळे काही स्वयंपाक नाही केला. आईला पण दोन पोळ्या बांधून दिल्या, तर मला पण बोलवलं होतं, म्हणलं नका योगेश भाऊ स्वयंपाक करू. आणि <clears throat> परवा दिवशी मी आल काल लातूरला आलतो, त्याच्यामुळे काल काय व्हिडिओ काढणंच झालं नाही. आणि आता काल चौकटी बसून लेंटनला गेले काम. आता भाऊच्या श्राद्धाची तारीख काढून दिली, दोन तारीख, दोन डिसेंबर. काकाकडनं तारीख काढून आणली. तर चला बघूया आपण कुठपर्यंत काम आलंय, कसं काय झालंय ते अजून. आज तुम्हाला कामगार आले ते दाखवतो आपण, नवीनच कामगार आले ते बघा. एक मिनिट हा,
आठरा.
पंधरा अठरा
तोंडाने टाक म्हणत नाही ती.
इतके दिवस कुठं होता राव कोल्यांना?
काम होती भाऊ.
काय राव आमचं काम आता तुमच्यामुळं किती तटलं बघा बरं. तुम्ही आव ह्या ह्या काही मालक आहे इथं, ह्या मालकाचं ठेकेदाराचं नाक आहे तुम्ही, आहे का नाही हो?
हो आहे ना, मग काय विषय नाही.
हा, जसा वाद्यकामात गाण्यात हलगीवाला कसा वाद्य हे असतो नाक, राजधानी थोडक्यात म्हणायचं, तसं तुम्ही यांचं राजधानी आहे.
हा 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 राजधानी हा मेन मुखिया मुखिया.
तुम्ही नसले की बंद पडतंय सगळं. तिकडे हनुमा पाहुणाला करमत नव्हतं, तुम्ही नव्हता ते.
मग म्हणूनच केलं त्यांनी.
हनुमा पाहुणं बेड्याने बस बसायचं आपलं बघा तिकडं तिकडं.
मग काय उगा त्यांना बोर होतो.
आज बघा बरं किती मूडमध्ये इथं
कसलं मोड मध्ये हो हसला कसला हो
हसलं बघा आज. तुम्ही नाही तेव्हापासून आज हसलेत बघा, नाही तर इतके दिवस हसलं नव्हतं काय नव्हतं.
बुका वर जाऊन खाली आला.
वर जाऊन खाली आला का?
ते बिहार बी शिकलं काय बांधाय कॉलम काय येतात बांधायचं येतंय का?
त्याला बांध येते ती त्याची बांधी बघून त्याला पहिल्यांदा कामावर घेतलं
हम्म.
त्यांनी पहिल्या दिवशी आमच्याकडे यायच्या आधी त्यांनी बांधून टाकला होता.
इकडं बांधकाम झालंय, लेंटनला आले. आता पत्र स्लॅब झाला असतं कोल्यांना असतं तर,
झाला असते
करायचंय भाऊ आता स्लॅब पोस्टर जात नाही बघा मी कुठं.
नाहीतर आता पत्र झालं असतं का नाही हो? स्लॅब झालं असतं की.
सगळं झालं. किती चार दिवसात झाले बांधकाम सगळं.
बांधकाम लय फास्ट उचललं.
मग आम्ही सांगत काय होतो बांधकाम फास्टच होणार.
अजून आहे की आता ह्याला भीम लावायचो, काय माहिती त्याला भीमच का लेंटेल, आणि परत लेंटेल लावल्यावरती भरल्यावर पुन्हा काढल्यावर बांधकाम.
लेंटेल आता चालू आहे बांधकाम.
आपल्याला जे ह्याच्यात माळा करावा लागेल की किचनमध्ये
किचन मध्ये किती करायचं? एक करायचा, दोन करायचं, फक्त एक करू आणि बेडरूम मध्ये एक करू.
दोन करायचं याला आकाराचा, बेडरूममध्ये एकच करायचा, दरवाजाच्या वरीच करावं लागेल.
हम्म हा बेडरूम मध्ये एकच असतो दरवाजावर, किचन मध्ये दोन करू.
आणि किचनमध्ये ही त्याच त्याच भिंतीला मधल्या आणि हिकडच्या
हा इकडे इकडं आणि असा येल करू इकडं.
पूर्वेला आणि तिकडे दक्षिणेला तर नाही करायचं. म्हणजे माळ्यावर बसतं बरं का सामान म्हणून असतं.
इकडं होतं उत्तरेला, उत्तरेला आणि पश्चिमेला होते किचन मध्ये.
हा, उत्तरेला पश्चिमेला.
हम्म ती बरोबर असं येल होतं इथला दरवाजाच्या वर इथे इथला पण किचन मधला.
अहो रात्री यायला उशीर झाला, मी आठ वाजता पाणी मारलं. म्हणलं नवीन बितडावर मारलं नाही, म्हणलं माझ्या लक्षात आलं नवीन कुठली कुठली बांधणी झाली असतील ती.
हा हा हा
मग ती पुन्हा सकाळी अजून पाणी मारलं.
हा
हे नेलं काय, हे खिडकीचं नेलं की वाटते तिथपर्यंत आहे का नाही?
काय झालं की ते आता थोडं राहिले, आता ही बांधायला चालू केलं म्हणजे राहिले.
हा बांधकाम हे अलीकडचं ते राहिले तेवढं का
हा थोडं थोडं राहिले एवढं.
बांधकाम तेवढंच राहिलं असं मला वाटतं आता.
ठीक आहे, तेवढा तुकडा राहिला फक्त ती.
हा
किती चार थर बसते ते फक्त, चार थर कुठं तीन थर बसते ती. वीट संपली पुन्हा काल,
काय राव कोल्यांना आमचं रे राडा केला बघा. आला असतं का नाही एवढे दिवस राव? काय राव तुम्ही राव लय हे केलं राव लय.
वीट संपली संपली काल अजून पुन्हा.
फिरायला गेलता का कुठे गेलता? काल आणली का इथे?
हो
हा ठीक आहे ती.
होय. तरी म्हणलं पाणी मारलेली नाही दिसत, कोरडी इट दिसती या.
नाही ती पुन्हा आणली, काल आणलेली आहे वीट ती. सहा एम एम कमी पडलो होतो येताना, पुन्हा आम्ही आलेलो माघारी गेलोय पुन्हा वायरलेस पर्यंत चालतो आम्ही पुन्हा सहा एम कसल्या आणले की होलपास पट्टी, होलपास पट्टी होलपास पट्टी ही खिळे बिळे महाग राहिला अजून पुन्हा अजून आता केलं महाग.
हा हा ती पट्टी आणल्या का? पट्टी आणायच्या होत्या त्या, ते दरवाजाच्या काय म्हणायला त्या दिवशी. मग कोल्यांना काय म्हणता राव सांगा की आमच्या फॅमिलीला. तुमचं ती लय नाव काढत होती राव आमची फॅमिली, म्हणली ती काय दिसत नाही ते भाऊ कुठायचं.
होय,
हा कुठं गेलता हो काय सांगा की तरी आमच्या फॅमिलीला, बोला तरी
पंधरा
कुठं गार घरीच हिंडत होतो, कुठं जाता काम
का वाजवायचं काम होतं काय लग्न यावाचं आहे.
वीरप्पन चालता, वीरप्पन सोबत जात होता ती जंगलात,
जंगलात होतो तिकडं चार आठ दिवस, केरळला गेलतो.
वीरप्पनच्या जंगलात, वीरप्पन अण्णाच्या.
बरं जेवण तर झालं का दुपारचं? सकाळचं जेवण करून आलाच, आता दुपारचं जेवण करायचं.
सकाळचं जेवण करून आलोय, दुपारचं जेवण थोड्या वेळानं करायचं.
मी आलोय पोळी खाऊन एक तिथं सवासणी होते एका ठिकाणी.
हो का? सव्वासनीला गेलता का?
हा
हम्म हम्म
नाही पोळी जमत पण खाल्ली आपली बळच एक पोळी ना माझं पोट बिघडतं.
हो. हा बरोबर आहे.
आहे तू जेवली का?
नाही खाल्ले.
पोळ्या आणली ते तुला दोन.
नाही, रातची चपाती होती ती भिजू घालून खाल्ली.
कशात शिळी चपाती खायची
आजारी पडते शिळी चपाती खात जाऊ नका.
ती? म्या नाश्ता दिला छान ती खारी खायला.
हम्म
मी गेलो तिकडे वस्तीवर जायचं होतं एक जणाच्या म्हणून.
हम्म हम्म
मऊ पोळी आहे.
त्याला कोल्यांना थोडी बांधकामाला मदत करते ते करतो म्हणल्या ते थोडेफार पैशाचे.
करू म्हटलं की.
ठेकेदारला पैसे द्यायचे तर राव कमी पडले ते द्या की राव. उसण्याला काय मारा नाही होय?
हम्म उसण्याला मरण नाही.
होय आण मग भाऊ ना उसण्याला काय मारा नाही,
उसण्याला नाही काय मला. हनुमा पाहुण्या कोणा बी घ्या.
ती बी देणार आहे, तू करणार आहे मदत. लाखभर रुपयाची जरी उसन थोडं थोडं मदत झाली तरी तेवढंच.
हम्म चालतं लय मग
हान मग पाहुणा काय एकटं देते लाख रुपये
हम्म.
पन्नास तरी कुठे देत जात नाही बा. हनुमा पाहुणा पन्नास तरी आरामात देत तुम्हाला.
आरामात देते ते. याच नाही वय देणं व्हायचं मला, पण उसणं म्हणून द्या, नाही तर तुम्ही म्हणसाला.
होय, सावकार किती धंदा चालू केला
काय बोलताय राव कोणी.
मग?
<laughs>
मग भाऊ कसं काय म्हणते?
सावकार
तुम्हाला बी म्हणतोय हो मी दोघांना बी.
आमची फॅमिली सारखी म्हणते राव सलाब कुठवर आले योगेश भाऊ. मी म्हणलं काय राव ती भाऊची नाही तर कामाला आणि काय.
स्लॅब आलाय की म्हणा आता सात फूट लेवल झाली म्हणा.
आता किती दिवसात सलाब किती दिवसात वाटावं लागेल अजून तरी?
आणि का आपल्याला तरी पंधरा वीस दिवस जाते
तो
होईल पटकन आता.
स्लॅब होता. होय,
होईल का पंधरा वीस दिवसात? काय राव आमचे वर्ष सराचे दोन तारीख काढली बघा.
दोन तारीख आता येणारी.
मग काय दोन डिसेंबर.
आता किती वेळा सांगायचं, मध्ये तर लय भारी प्लॅनिंग केलं, अजून विचारतो बैल कसं.
केवळ तुम्ही नसल्यामुळे राडा झाला बरं का आमचा हे.
हा
अहो, माझ्यापेक्षा इथं किती जाणती जुगती माणसं होती.
काय करायचंय सगळे असून, मेन माणूस नाही ना सगळे असून काय करायचंय.
मेन माणूस मूड येत नव्हता या माणसांना काम करायला, तू नव्हता.
चला सांगते तर कोण यांना लवकर होईल म्हणते ते पंधरा दिवसात स्लॅब होईल.
हम्म
मी गोळी खातो गडे, डोकं दुखायला लागले जागृत.
आमच्या गाड्याने मी आणली की गोळी.
काल बी दाखला का?
तो पाईप फुटलेला होता आणि पाईप तुटल्यामुळं पाणी येत नव्हतं पुढं, एवढा चिरलाय पाईप ही हे बी चिरलेलाच आहे. तर असा तुटला होता सगळा, त्याच्यामुळं जोडून झाले. आता पाणी मारायचं पंचायतच होत होती. तर बघू आता जोडणार आहे मी पाईप सगळा. सारखं फुटाफुटी सारखी होती. पाईप फुटला होता, जोडला आता पुढं पाणी येत नव्हतं, लॅब होत होती. तर बघा मित्रांनो आमचं बांधकाम तुम्हाला तर दाखवले. परत पाईप फुटलेला, परत कोल्यांना लय दिसत नाही तर व्हिडिओ काढलाय. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या वेळेत.